दादा, आता तिरुमला अ, कुटे ग्रुप आहे, तो अडचणीत आहे. आता ते तर सगळ्याला माहितीच आहे. मग त्याविषयी काही बोललात का तुम्ही?
आता अनेक माझ्याकडे जवळजवळ त्यांच्या बँकेमध्ये कोणाचे पन्नास हजार असेल, कोणाचे लाख असेल, कोणाचे दोन लाख असेल, कोणाचे चार लाख असेल, असे अनेक लोक या ठिकाणी माझ्याकडे त्या बँकेच्या माध्यमातून आलेले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची अडचण ते आता जेलमध्ये असल्यामुळं आता ते जे पैसे द्यायचे, आता जसं कोर्टाने ऑर्डर केली किंवा त्यांची मालमत्ता हे जप्त करून त्याचा लिलाव पद्धतीने होईल, जे काही पैसे येतील, ज्यावेळेस ते पैसा वाटायची सुरुवात होईल त्यावेळेस नक्कीच आपण जे येणाऱ्या सर्वसामान्य कुटुंब आहेत आम्ही त्यांना द्यायचं काम शिवसेनेच्या माध्यमातून करू.
हं.
आणि नाही अडचणी काय आल्या तर आम्ही आंदोलन सुद्धा त्या ठिकाणी
तुम्ही आतापर्यंत एकदाही कुठल्याच मल्टीस्टेट संदर्भात आंदोलन केलेलं आहे का?
आम्ही अनेक वेळेस त्यांना आम्ही त्या ठिकाणी भेटलो.
कुठंच काय आवाज उठवला नाही, कुठं सत्ताधारी म्हणून गप्प का?
सत्ताधारीचा आणि बँकेचा संबंधच काय?
हो, पण ते भाजप भाजपचे कार्यकर्ते ते सुरेश कुटे हे भाजपचे कार्यकर्ते आहेत.
शासनाच्या थोड्याच बँक आहेत त्या.
तुमच्या महायुतीतले असल्यामुळे दुर्लक्ष करताय.
भाजपचे कार्यकर्ते तर ते आत्ता प्रवेश झाल्यानंतर झाले
हो, पण काल झाला काय ना आज झाला काय, शेवटी कार्यकर्ते झाले ना.
आहेत, पण तो विषय असा आहे की भाजपचे कार्यकर्ते असो किंवा पक्षात असो, त्यांचा बँकेचा आणि सरकारचा आणि पक्षाचा संबंध कुठे येतो? त्या ठिकाणी पक्षात आल्यावर बँक टाकली का? आधीच टाकलेली त्यांच्या अनेक शाखा आहेत या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या. ज्या गोष्टी ज्या झाल्या, जे पैसे आपल्या लोकांना मिळले पाहिजे त्या पद्धतीने आम्ही अनेक वेळेस निवेदन दिले, त्यांची चर्चा केली होती, काही दिवसात पैसे येतील म्हणून त्यांनी मुदत दिली, त्यावेळेस आपण थांबलो. अनेक वेळेस त्यांना बी आम्ही मदत करायचा प्रयत्न केला की लोकांचे पैसे यांना मदत झाली म्हणजे लोकांचे बी पैसे आपल्याला या ठिकाणी मिळतील, असे बी प्रयत्न करून बघितले, पण यश त्या ठिकाणी आलं नाही. पण आता जे आदेश निघले त्यांचे जप्तीचे आणि लिलाव पद्धतीचे, त्यामधून लोकांचे पैसे सगळे त्या ठिकाणी मिळतील अशी अपेक्षा तर आम्हाला आहेच.
ते लोकांचे पैसे मिळतील, पण आता त्या तिरुमला अ, म्हणजे कुटे ग्रुपमध्ये जवळपास दहा हजार आपल्या बीड जिल्ह्यातील अ, म्हणजे लोक काम करत होते. तुम्ही आता एक हजार अ, रोजगार उपलब्ध करताय, ते दहा हजार आहेत, त्यासाठी तुम्ही प्राधान्य द्याल का?
नाही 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 मी तुम्हाला एक टार्गेट ठेवलंय माझं, तुम्ही दोन हजार आले तरी तिथं होणारच आहे.
हं.
आज महाराष्ट्रातल्या एवढ्या कंपन्या आपण बोलवल्या, तुम्ही उद्या पाच हजार आले तरी तिथं पाच हजार लोकांना बी भेटू शकतो, म्हणजे इतकी त्यांची मागणी आहे कंपन्यांची. म्हणून आपण त्या ठिकाणी जेवढे जास्त येते तेवढी संधी त्या ठिकाणी मिळणार आहे.
आता त्या पन्नास कोणत्या कंपन्यात नामांकित?
जे तुम्हाला देतो मी लिस्ट बी देतो तुम्हाला सगळे.
सरकारचा आणि.